बातचीत करणार आहोत, जाणून घेणार आहोत. मॅडम, सर्वात प्रथम तर आपल्यालाही शुभेच्छा या दिनानिमित्त. काय सांगाल आजच्या या युवा पिढीला आणि आपण जी पत्रकारिता केलेली होती आणि आत्ताची पत्रकारिता ज्या प्रकारे चाललेली आहे, तर काय एकत्रित मेसेज आपण द्याल?
अ, सर्वप्रथम मी सर्वांनाच अ, पत्रकार दिनाच्या शुभेच्छा देते. कारण शुभेच्छा फक्त पत्रकारांमध्येच नको आहेत द्यायला, तर ह्या शुभेच्छा सर्वांना, सर्व राज्यातील सर्व जनतेला शुभेच्छा या दिनाच्या देते. कारण आज जे समा समाजामध्ये वातावरण आहे, म्हणजे जवळजवळ आता जागतिकीकरण जेव्हापासून आपल्या इथे आलं, तेव्हापासून इतकं वातावरण अ, सगळीकडे बदललेलं आहे, की त्याच्यामध्ये पत्रकारितासुद्धा आली. म्हणजे केवळ एक्याण्णवच्या जागतिकीकरणाच्या नंतर अ, केवळ पत्रकारितेतच बदल झालेत असे नाही, पण इतरत्रसुद्धा समाजात सगळीकडे बदल झाले. प्रश्न तो नाही, प्रश्न हा आहे की आज पत्रकारितेचं काय स्थान आहे? मला सांगावंसं आपल्याला नक्कीच वाटेल की पत्रकारिता कुठेतरी भरकटत चालली की काय, असं वाटावं. कारण गेली पस्तीस वर्ष मी पत्रकारिता क्षेत्रामध्ये आहे आणि केवळ ह्या क्षेत्रात मी अ, सर्व बीट्सवर काम केलेलं आहे. म्हणजे प्रिंट मीडियामध्ये अ, असून मी राजकीय, सामाजिक, अ, सांस्कृतिक, क्राईम न्यूज, कोर्ट न्यूज ह्या सगळ्या बीटवरनं मी काम केलेलं आहे. आणि त्यावेळेला आमच्यामध्ये बातमीसाठी धडपड करण्याची फार जिद्द होती आमच्यामध्ये. आम्ही अ, समाजामध्ये जे जे काही वाईट असेल अ, त्याचा पर्दाफाश करून तेच लोकांच्या समोर मांडायला पाहिजे आणि जर जे कोण गुन्हेगार असतील त्यांना शिक्षा झाली पाहिजे. अशा पद्धतीने आम्ही एक तत्व समोर ठेवून पत्रकारितेचं आम्ही पत्रकारिता करीत होतो. पण आज मी एकंदरीत बघते की आमची जी पत्रकारिता होती ती एक, मी नेहमी सांगते की आमची पत्रकारिता जी होती ती वसा घेतलेली पत्रकारिता होती. एक आम्ही तत्वाने पत्रकारिता करत होतो. आणि नंतरची जी पत्रकारिता आली तर जाहिराती घेतल्याशिवाय पत्रकारिता वर्तमानपत्रांना तरी करताच येत नव्हती किंवा कुठल्याही मीडियाला. म्हणजे जेव्हा हे मीडिया येण्याच्या आधी सुद्धा महागाई वाढायची आणि मग न्यूज प्रिंटच्या किमती वाढायच्या, असं सगळं व्हायचं. म्हणून अ, अ, आम्ही अ, जाहिराती घेत असू. पण त्या जाहिरातींनासुद्धा स्टँडर्ड होतं आणि जाहिराती ह्या कधीही पहिल्या पानावर नसायच्या. तर मी त्याचं बायफर्केशन करते, की पूर्वी वसा घेतलेली पत्रकारिता होती, नंतर ती व्यावसायिक पत्रकारिता झाली आणि आता ही पत्रकारिता धंदेवाईक पुरा प पत्रकारिता झालेली आहे. असं मला मी स्पष्टपणे, परखडपणे सांगू इच्छिते. कारण तसाच अनुभव येतो, ही धंदेवाईक पत्रकारिता आहे. इव्हन प्रिंट मीडिया म्हणजे अ, सोशल मीडियाची तर गोष्ट वेगळी, परंतु प्रिंट मीडियामध्ये मी काम केलेलं आहे इतकी वर्ष आणि आता प्रिंट मीडिया बघितलं आपण, वर्तमानपत्र बघितलं तर पहिली पानं फुल जाहिरात असते. खरं सांगायचं म्हणजे तात्विक दृष्टिकोनातून जर बोलायचं झालं, तर पत्रकारिता जी असते ती आपण पैसे देऊन पत वर्तमानपत्र खरेदी केलेलं असतं आणि आपल्याला आपला हक्क आहे, की पत्रकारिता आम्हाला कशी हवी आहे. पहिल्या पानावरती दोन दोन, तीन तीन फुल पेजेस जाहिराती असतात. म्हणजे बातमी तुम्ही आम्हाला देणार की जाहिराती देणार? आम्हाला बातमी वाचायची असते पहिल्या पानावरती आणि ते जाहिराती दिल्या जातात. तसंच ह्या सगळ्या इलेक्ट्रॉनिक मीडियाचं पण तसंच आहे. एक-एक आम्हाला नको असली तरी पण तुम्ही जी जाहिरात लावून ठेवत असतात किंवा एखाद्याचं भाषण दिवसभर चालवत असतात एखाद्या नेत्याचं आणि ते ते काय आम्हाला हवं असतं का? आम्हाला अजिबात ते नको असतं. एकदा तुम्ही भाषण दिलत बस झालं. सबंध दिवसभर एखाद्या नेत्याचं भाषण आम्ही ऐकायचं. हा ज जुल्म आहे आमच्यावरती. हा. <chuckles> तर त्यामुळे मला हे अजिबात आत्ताचं पटत नाही.
मॅडम, आपण जसं बोललात की एकच बातमी दिवसभर लागलेली असते, लोकही इरिटेट होत आहेत. लोकांनाही आता जी आवड होती, तो जी विश्वास होता तो कुठेतरी कमी होताना दिसतोय, कारण की क्षेत्र वेगळं होत चाललंय आणि कुठेतरी लोकांचा जो चौ चौथा स्तंभ मानला जाणारा पत्रकारिता आणि पत्रकारांवरती खूपच विश्वास होता, पण आता तो कुठेतरी ज्या प्रकारे प्रक्षेपण होतंय तर ते बघून लोक कुठेतरी कंटाळत चालले आणि पहिल्यासारखं लोक आता बघायला पण तयार नाही.
हं. नाही, कमीच झालेला आहे. अजिबात तयार नाहीत. आता माझ्या घरामध्ये माझी आई म्हणते, "काय तेच-तेच बघायचं, टाक बंद करून." म्हणजे सर्वसामान्य माणसाची प्रतिक्रिया अशीच आहे, की बंद करा. नको आहे टीव्ही बघायला. आणि मग काय करतात सगळी तरुण मुलं? Social media. त्यांचं सोशल मीडिया म्हणजे आता अ, त्यांचं प काय म्हणतात ते अ, एक अ, त्यांचं शिक्षण, त्यांचा वर्ग, त्यांच्या टीचर काय शिकवत असेल त्यांना, ते सगळं त्या सोशल मीडियामध्ये आहे.
त्यांना आता बाकीचा अभ्यास करण्याची गरज नाही. मुलं सगळी त्या सोशल अ, म- मोबाईलवर असतात. प्रत्येक मुलाच्या हातामध्ये मोबाईल असतो आणि रात्री रात्रभर ती मुलं ती मोबाईल बघत असतात. त्याच्यातून क्राईम रेट वाढलेला आहे. Let me tell you this की क्राईम रेट वाढलेला आहे. कारण लोक तिकडे बघतात, काय-काय झालं, कुठल्या-कुठल्या जगभरातले चॅनल बघतात आणि त्याच्यामधून कोणी मारामारी करतंय, कोणी एकमेकांचा खून करतंय, कोणी काय करतंय आणि तसं इमिटेशन करायला ही तरुण पिढी बघते. माझ्या मते हे सगळे सोशल मीडिया जे आहे त्याच्यातून चांगल्या पॉझिटिव्ह गोष्टी पण मिळू शकतात तुम्हाला. पण तुम्हाला योग्य गाईडन्स नसल्यामुळे तुम्ही ते वाहवत जाता आणि मग मुलं अ, गुन्हेगारीमध्ये सापडायला लागलेली आहेत. असं हे चित्र, विदारक चित्र मला तर ह्या सोशल मीडियातून दिसतं आहे.
मॅम, आज सोशल मीडिया ज्या ज्या गोष्टी आता आपण जसं चर्चा केली की त्याच टीव्हीच्या वरती गोष्टी दाखवल्या जातात, पण आज सर्वसामान्य माणूस बोलतो की कुठल्याही सर्वसामान्याच्या गोष्टी दाखवल्या जात नाही, त्याच्याकडे लक्ष दिलं जात नाही. तर आम्ही व्यथा मांडायच्या तरी कुठे मांडायच्या? तर एक पत्रकारिता आणि पत्रकारच असा एक माध्यम आहे ज्याच्याकडे आम्ही आपल्या गोष्टी ठेवू शकतो. पण आता तिथेही त्या गोष्टी दाखवल्या जात नाही, म्हणून डिजिटल माध्यम जे आलेलं आहे आज गल्ली गल्लीमध्ये आपण बघतोय की युट्यूबवरती प्रत्येक जण माईक घेऊन कुठे ना कुठे आपल्या प्र-, प्रकारे लोकांची गोष्ट लोक सरकारच्या समोर ठेवण्याचा प्रयत्न करत असतो. पण काही गोष्टी चांगल्याही होतात, काही गोष्टी वाईट, पण जे करतायत ते कशा प्रकारे केलं पाहिजे? डिजिटल मीडिया, जे सोशल मीडिया आता जो आलाय तो कशा प्रकारे एकतरी युवा जे आहेत आता नवीन पत्रकारिता करतायत तर त्यांना आपण काय मार्गदर्शन कराल, कशा प्रकारे पत्रकारिता केली पाहिजे आणि काय करायला पाहिजे?
हे बघा, सगळ्यात पहिला मी महिला पत्रकार असल्यामुळे मी सांगू इच्छिते, की महिला ज्या पूर्वी त्या व्यक्त होत नव्हत्या, म्हणजे त्यांचे जे काही प्रॉब्लेम असतील, हां, अगदी महागाईपासून कुठलेही प्रॉब्लेम असतील, घरातले काही प्रॉब्लेम असतील, मुलांचे प्रॉब्लेम असतील, अ, त्यांना खूप एक्सप्रेस करावंसं वाटतं, व्यक्त व्हावंसं वाटतं, तेव्हा त्यांना काही नसतं त्यांच्यासमोर. पण आता, कारण पूर्वी कसं होतं, वर्तमानपत्र जरी असली तरी ते सगळ्यांचंच घेऊन छापतील असं परिस्थिती नसते. तर त्यामुळे त्यांना आता हे सोशल मीडिया हे एक असं प्रभावी माध्यम आहे खरं म्हणजे ते. कारण महिला त्याच्यावर व्यक्त होऊ लागलेल्या आहेत. स्टोरी टेलिंग हे आता एक फार झालेलं आहे. त्या आपल्या त्या कथा त्यांच्या जे काही सुचेल त्या कथा त्या ते सोशल मीडियावर त्या मांडतात. सगळं त्यांचं मन मोकळं करतात, मैत्रिणींशी काही बोलतात, मन मोकळं करतात. अशा पद्धतीने त्या त्यांना त्याचा उपयोग होतो हे मान्य आहे. परंतु जी नवीन मुलं आता आलेली आहेत, आता समजा तुमच्यासारखे सगळे रिपोर्टर जे आलेले आहेत, त्यांनी लोकांचे प्रश्न जास्तीत जास्त मांडले पाहिजेत. कारण त्यांना व्हॉईस नाही आहे. त्यांना आता वरून ऑर्डर आली की दिवसभर भाषणं लावायची. अशा अशा पद्धतीचं आता वातावरण आहे. आणि म्हणून काय करायला पाहिजे की लोकांचे प्रश्न घेऊन तुम्ही समोर गेलं पाहिजे. का त्याच्यातून काही करता येणार नाही असं काही नाही आहे. म्हणजे तुम्ही पंतप्रधान सॉरी म्हणजे पण कुणी नेते असतील आणि नेत्यांचं दाखवण्याच्या ऐवजी तुम्ही अ, सर्वसामान्य माणसांचा प्रश्न मांडा. त्या माणसाला प्रश्न सॉल्व्ह झाला नाही तरी त्याला बरं वाटेल की आपली दखल कोणीतरी घेतलेली आहे. तर अशा पद्धतीने मला वाटतं की जी तरुण मुलं ह्या पत्रकारितेत येऊ इच्छितात त्यांनी सर्वप्रथम सामान्य लोकांचे प्रश्न घेऊन उभं राहिलं पाहिजे, असं मला वाटतं.
काय शुभेच्छा?
मी त्यांना ह्या शुभेच्छा देईन की सगळ्यांना स सुद् सद्बुद्धी मिळो आणि समाजामध्ये एक चांगलं वातावरण होईल. आणि एवढा मोठं माध्यम, व्हास्ट माध्यम आहे हे समाज माध्यम, त्याचा एक चांगला समाज, एक हेल्दी समाज निर्माण करण्याच्यासाठी म्हणून तुमच्या हातामधल्या आयुधाचा तुम्ही उपयोग केला पाहिजे. अशा शुभेच्छा मी तुम्हाला सगळ्यांना देते आणि थांबते.